पारनेरचे गटशिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे यांना नोटीस. अपंग प्रमाणपत्र चौकशीसाठी 8 शिक्षकांची नावे वगळली. पारनेर शिवराय न्यूज. पारनेर पंचायत समिती अंतर्गत येणारे शिक्षण विभाग, महिला बालकल्याण विभाग, पंचायत समितीसह इतर कार्यालयामधील अपंग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या कर्मचारी यांची चौकशी राज्य सरकारने सुरू केली आहे. त्यानुसार त्या अपंग प्रमाणपत्र सादर केलेल्या शिक्षक व पंचायत समितीमधील इतर कर्मचारी यांची चौकशी सुरू करण्यात आली होती. मात्र पारनेरचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे यांनी शिक्षण विभागाची यादी देताना 8 शिक्षकांची नावे वगळली. या 8 शिक्षकांची नावे वगळल्याचे उघड झाले. नंतर गटशिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे अडचणीत सापडले. त्यांनी याचे खापर कर्मचाऱ्यांवर फोडण्याचा प्रयत्न केला व संबंधित क्लार्कला नोटीस बजावली. मात्र गटशिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे यांनीच गडबड केल्याचे दिसून आले. नंतर गटविकास अधिकारी यांनी आता ढवळे यांना नोटीस बजावली आहे. ढवळे यांनी उत्तर देताना नजरचुकीने नावे राहिल्याचा खुलासा दिला असल्याचे समजले. मात्र या गंभीर प्रकरणी ढवळे यांच्यावरही कारवाई होऊ शकते, असे वरिष्ठ अधिकारी यांनी सांगितले. गटशिक्षणाधिकारी यांच्यावरच कारवाई होणार असल्याने पारनेर तालुक्यातील शिक्षण वर्तुळात खळबळ उडाली आहे.
नमस्कार, शिवराय न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज शिवराय न्यूजमध्ये एक माहिती, शिक्षण विभागाची एक माहिती सांगणार आहोत की पारनेर तालुका हा शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असणारा तालुका, राज्याला शिक्षक पुरवणारा तालुका म्हणून आपली पारनेर तालुक्याची ओळख आहे. याच पारनेर तालुक्यामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून पारनेरचे गट शिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे यांनी निर्माण केलेल्या गोंधळामुळे पारनेरचं नाव शिक्षण क्षेत्राच्या याच्यामध्ये <clears throat> घेतलं जात आहे की पारनेरचे गट शिक्षणाधिकारी कांतीलाल ढवळे यांना पारनेरचे पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी नोटीस पाठवलेली आहे. नोटीसचं कारण असं आहे की राज्य सरकारने सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे अपंग प्रमाणपत्र तपासण्याचे काम हाती घेतलं आहे आणि त्या निमित्ताने पारनेर तालुक्यात सुद्धा या तालुक्यातले शिक्षक असतील किंवा जे शासकीय कर्मचारी असतील त्यांचं अपंग प्रमाणपत्र तपासण्याचं काम शासनाने हाती घेतलेलं आहे. पंचायत समितीमार्फत सर्व विभागांना, मग महिला बालकल्याण असो, शिक्षण विभाग असो, या सर्व विभागाला आदेश दिले आणि त्यांची तपासणी करण्यात आली. साधारण पारनेर तालुक्यामध्ये 55 कर्मचारी जे आहेत शासकीय, त्यांच्याकडे अपंग प्रमाणपत्र आहे आणि त्यांची चौकशी सध्या चालू आहे. यामध्ये पारनेरचे गट शिक्षण कांतीलाल ढवळे आणि शिक्षण विभागाने असा एक प्रताप केला की ज्यांचे अपंग प्रमाणपत्र आहे ते तपासायचे, 8 जणांचे, 8 शिक्षकांची नावच यादीमधून वगळून टाकली की यांना तपासूच नाही, यांचं आपण अपंग प्रमाणपत्र तपासू नये अशी पद्धत तयार करून, अशी रचना तयार करून ह्या 8 शिक्षकांची नावं या चौकशीमधून वगळण्यात आली. हे प्रकरण जेव्हा काही पातळीवर काही काही गुप्त माहितीनुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती कळाली. त्यानंतर लक्षात आलं की कांतीलाल ढवळे गट शिक्षणाधिकारी यांनी 8 शिक्षकांची नाव वगळली. या प्रतापानंतर, ढवळे यांच्या प्रतापानंतर हा जो प्रताप उघड झाला, त्यानंतर वरिष्ठांनी आदेश देऊन पारनेरचे गट विकास अधिकाऱ्यांनी गट शिक्षणाधिकारी ढवळे यांना नोटीस बजावलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी खुलासा मागवला आहे की आपण जे कर्तव्यात कसूर केला आहे आणि या निमित्ताने प्रशासनाची बदनामी झालेली आहे, त्याच्याबाबत आपण खुलासा करावा. हा खुलासाचं उत्तर सुद्धा ढवळे यांनी दिलेलं आहे. त्या ढवळे यांनी त्या खुलाशामध्ये म्हटलं आहे की या ठिकाणी जे नजर चुकीने ही काही नावं राहून गेली, असा खुलासा त्यांनी तो त्रोटक उत्तर दिलेला आहे. गेल्या 2 दिवसापासून कांतीलाल ढवळे हे रजेवर गेलेले आहेत. या रजेवर गेल्यामुळं आणि त्यांनी आपला स्वतःचा कार्यभार हा आम्हाला गट शिक्षण अधिकारी पद नको, कार्यभार नको, असं सुद्धा पत्र प्रशासनाला दिलेलं आहे. या निमित्ताने पारनेर शिक्षण विभागातील हे प्रकरण हे चव्हाट्यावर आलेलं आहे. कांतीलाल ढवळे यांच्यामुळे शिक्षण विभागाला या ठिकाणी नामोहरम का नामुष्की ओढावी लागती, म्हणून ही जी शिक्षण विभागाची जी <clears throat> आता जी नामुष्की ओढवलेली आहे, त्याला गट शिक्षण अधिकारी ढवळे यांचा हा मोठा त्रास त्या पारनेरकरांना सोसावा लागला.